ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत की एका सुनेने जेव्हा तिच्या सासऱ्याजवळ वाटणी मागितली त्यावेळेस सासऱ्याने काय केले. तर चला मित्रांनो, कहाणीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. रामप्रसाद सिंगानिया यांचा एक छोटासा परिवार होता. त्यात दोन मुलं करण आणि समीर, दोन सुना नयना आणि मोनिका, एक नातू सुमित असा त्यांचा परिवार होता. रामप्रसाद यांची पत्नी अनुराधा एका आजाराने पाच वर्षापूर्वीच निधन पावली होती. त्याचवेळी मोठा मुलगा करणचं लग्न नयनशी झालं. अनुराधाजींच्या जाण्यानं सगळं कुटुंब खचून गेलं होतं. समीर हा आईचा फार लाडका होता. त्याला सावरायला वेळ लागला. मात्र नयनाने समीरला आईची उणीव कधीच जाणवू दिली नाही. ती त्याची वहिनी म्हणून नाही तर आईसारखी प्रेमाने काळजी घेत असे. त्यामुळेच समीर वहिनीला आईपेक्षा कमी लेखत नव्हता. अनुराधाजींच्या जाण्याला दोन वर्ष झाली होती. नयनाने मोठ्या सुनेची जबाबदारी खूप चांगल्या पद्धतीने निभावली होती. तिने संपूर्ण घर सांभाळलं आणि कधी कोणाला तक्रार करण्याची संधीसुद्धा दिली नाही. रामप्रसादजी यांचा मोठा मुलगा करण हा शिक्षक होता, तर छोटा मुलगा सॉफ्टवेअर इंजिनियर होता. नयनानेही बी एड केलेलं होतं, पण अद्याप तिला शिकवण्याची कोणतीही योग्य संधी मिळाली नव्हती. हळूहळू दिवस जात होते. एक दिवस समीरसाठी लग्नाचा प्रस्ताव आला. रामप्रसादजींनी समीरला मुलीचा फोटो दाखवला तेव्हा समीर म्हणाला की बाबा, मी आधीच कोणाला तरी पसंत करतो. तिचं नाव मोनिका आहे. ती माझ्याबरोबर ऑफिसमध्ये काम करते. रामप्रसाद म्हणाले की बेटा, जर तुला स्वतःच्या पसंतीने लग्न करायचं असेल तर माझी काही हरकत नाही, पण आम्हाला मोनिकाला भेटावं लागेल. समीर म्हणाला, हो बाबा, मी तिला रविवारी घरी बोलावतो, तुम्ही सर्व तिला भेटा. श्यामप्रसादजी म्हणाले की ठीक आहे बेटा, आता आराम कर, मी थोडं बाहेर फिरून येतो. रामप्रसाद बाहेर गेले. त्यानंतर समीर नैनाकडे गेला. समीर नैनाकडे गेला आणि म्हणाला, वहिनी, मला तुमच्याकडे कोणाला तरी आणायचे आहे. नैनाने विचारलं, कोणाला समीर? तेव्हा समीर म्हणाला, वहिनी, आज बाबांनी लग्नाबद्दल विचारलं तर मी बाबांना सांगितलं की मला मोनिका आवडते. आता बाबा तिला भेटायचं म्हणतात, पण बाबांना भेटण्याआधी मला तिला तुम्हाला भेटवायचं आहे. नैनाने हसून उत्तर दिलं, भाऊजी, मला भेटवायला काहीच हरकत नाही, पण तुम्हाला ती आवडते म्हणजेच सगळं ठरलेलं आहे. जर मला ती पसंत नाही पडली तरीसुद्धा तुम्ही तिच्याशीच लग्न करणार, त्यामुळे तुमच्या प्रेमावर प्रश्नच नाही. लग्न तर व्हायचंच आहे, तर ठीक आहे वहिनी, मी तिला आणि तिच्या आईवडिलांनाही घरी बोलवतो.
समीर असे म्हणून आपल्या खोलीत निघून गेला. रविवारी मोनिका आपल्या आईवडिलांबरोबर समीरच्या घरी आली. मोनिका दिसायला खूपच सुंदर होती. तिचं वागणं इतकं नम्र होतं की सगळ्यांनाच ती खूप आवडली. नैनालाही मोनिकाला भेटून खूप आनंद झाला. ती मनात विचार करत होती की आता माझ्यासोबत कोणीतरी घर सांभाळण्यासाठी आलं आहे. लग्न ठरलं आणि काही दिवसातच समीर आणि मोनिकाचं लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. इतकं भव्य होतं ते लग्न की गावभर त्याची चर्चा झाली. समीर हा अनुराधा यांचा लाडका मुलगा होता आणि त्या नेहमीच म्हणायच्या की त्याचं लग्न खूप धूमधडाक्यात व्हावं. रामप्रसादनी त्यांच्या स्वर्गवासी पत्नीची ही इच्छा पूर्ण केली. मोनिकाने छोटी सून म्हणून रामप्रसाद सिंगानिया निवासात गृहप्रवेश केला. दोन दिवसात सगळ्या लग्नाच्या रीतिरिवाज पूर्ण झाल्या. त्यानंतर समीर आणि मोनिका हनीमूनसाठी सिंगापूरला निघून गेले. लग्नानंतर घर पसारा झाल्यामुळे नैनाला तो आवरायला तब्बल आठवडा लागला. तिने पूर्ण घर व्यवस्थित लखलखीत केलं. रामप्रसादजी मनात विचार करत होते, नक्कीच मागच्या जन्मी मी चांगले कर्म केले असतील, म्हणूनच मला नैना मोठ्या सुनेच्या रूपात मिळाली. नैनाचं हे वैशिष्ट्य होतं की तिला काही वाईट वाटलं तरी ती आपला संयम कधीही गमवत नसे. उलट ती प्रत्येक समस्यांचे योग्य उत्तर शोधण्यात विश्वास ठेवत असे. त्या दरम्यान समीर आणि मोनिका सिंगापूरहून परत आले. दोन दिवसांनी मोनिका आपल्या माहेरी गेली आणि समीरच्याही सुट्ट्या संपल्याने तो परत आपल्या कामावर निघून गेला. एके दिवशी नैना छतावर कपडे वाळत घालायला जात होती. ती जिन्यावर चढत असताना अचानक तिला चक्कर आली आणि ती खाली पडली. त्याच वेळी करण तयार होऊन बाहेर जात होता. त्याने नैनाला पडताना पाहिलं आणि पळतच तिच्याजवळ गेला. त्याने नैनाला उचललं आणि तिला खोलीत नेलं. पाण्याचे थेंब तिच्या चेहऱ्यावर शिंपडले. काही वेळातच तिला शुद्ध आली. करणने विचारलं, नैना तुला काय झालं? तब्येत ठीक नाही का? नैना म्हणाली, असं काही नाही, पण मागच्या आठवड्यापासून मला चक्कर येत आहेत आणि उलटी होईल असं वाटतंय. करण म्हणाला, चल नैना, तुला डॉक्टरांकडे नेतो. अशा गोष्टीमध्ये रिस्क घेणं चूक आहे. अनेकदा आपण छोट्या छोट्या त्रासांकडे दुर्लक्ष करतो आणि नंतर ते मोठं रूप धारण करतात. करण नैनाला घेऊन रुग्णालयात गेला. तिथे डॉक्टरांनी सांगितलं की नैना आई होणार आहे. बातमी ऐकून घरात आनंदाचं वातावरण पसरलं. नैनाने समीरला फोन करून सांगितलं की तो काका होणार आहे. समीरही ही बातमी ऐकून खूप आनंदी झाला होता. पण मोनिकाच्या चेहऱ्यावर तशी प्रतिक्रिया दिसत नव्हती. मोनिका माहेर गेली होती आणि तिथून थेट पुण्याला गेली. सासरी परत येण्याऐवजी तिने सांगितलं की समीरशिवाय तिचं तिथे मन लागत नाही, म्हणून ती पुण्याला समीरकडे जाईल. श्यामप्रसादजी आणि करण आपल्या छोट्या मोठ्या कामातून नैनाला शक्य तितक्या आराम मिळवून देत होते. हळूहळू आठ महिने गेले. एके दिवशी नैनाच्या पोटात खूप वेदना झाल्या. करण तिला तातडीने डॉक्टरांकडे घेऊन गेला. डॉक्टरांनी सांगितलं की आता तिला पूर्ण बेड रेस्टची गरज आहे.
करणने शाळेतून एका महिन्याची रजा घेतली. नैनाची काळजी घेण्यासाठी रामप्रसादनी एके दिवशी समीरला फोन केला आणि म्हणाले, समीर, मोनिकाला सांग की पंधरा दिवसांसाठी सासरी यावं. डॉक्टरांनी मोठ्या सुनेला पूर्ण विश्रांती घेण्यास सांगितलं आहे. घरात एका स्त्रीचं असणं खूप गरजेचं आहे, म्हणून तिला इथे पाठव. समीर म्हणाला, ठीक आहे बाबा, मी मोनिकाला सांगतो, ती येईल. फोन ठेवल्यानंतर समीरने मोनिकाला फोन केला. काही दिवसांसाठी वहिनीकडे जा असं तो म्हणाला. त्यांना तुझी गरज आहे. मोनिकाने लगेचच उत्तर दिलं, मी कुठेही जाणार नाही, माझ्याकडे एवढा वेळ नाही. मी तिथे जाऊन त्यांची नोकराणी बनेल. समीर म्हणाला, मोनिका, ते तुझंही घर आहे आणि वहिनी तुझीच आहे. जर तू त्यांना मदत केलीस तर त्यात नोकराणी होण्याचा प्रश्न नाही. मोनिकाने थोडं कठोरपणे उत्तर दिलं, समीर, मला गोलगोल बोलायला जमत नाही. जर त्यांना मदतीची गरज असेल तर त्यांनी घरी एक मोलकरीण ठेवावी. वहिनीचं बाळंतपण होईपर्यंत ती काम करेल. शिवाय काही सुट्टी फुकट घालवण्याची मला काही गरज नाही पडणार. मला माझ्या माहेरी जायचंय, तुला माहीत आहे. माझ्या वहिनीचा वाढदिवस जवळ आलाय, त्यांनी मला आधीच बोलावलंय. त्यामुळे मी तुझ्या वहिनीकडे जाणार नाही. बाबांना सांग त्यांनी घरात एक मोलकरीण ठेवावी. समीरला मोनिकाच्या या गोष्टी अजिबात आवडल्या नाहीत. त्याने मोनिकाला सांगितलं, मोनिका, तुला माहीत आहे ना, आई गेल्यानंतर वहिनीने मला कधीच आईची आठवण येऊ दिली नाही. ती फक्त माझी वहिनी नाही तर माझी आईसारखी आहे. आज तिला आपली गरज आहे आणि तू असं बोलत आहेस. या गोष्टीवरून समीर आणि मोनिका यांच्यामध्ये थोडासा वादविवाद झाला. समीरने आपल्या वडिलांना फोन केला आणि म्हणाला, बाबा समीरने आपल्या वडिलांना फोन केला आणि म्हणाला, बाबा, काही क्लायंट बाहेरून येत आहेत, त्यामुळे मोनिकाला सुट्टी मिळत नाहीये. तुम्ही म्हणाल तर मी सुट्टी घेऊन येतो. रामप्रसाद म्हणाले, बेटा, जर तू वहिनीला भेटायचं ठरवलं असेल तर ये, काही हरकत नाही. पण ह्या वेळेस घरात एका स्त्रीची गरज आहे. मोनिका आली असती तर फार छान झालं असतं, पण जर तिला सुट्टी मिळाली नाही तर काही हरकत नाही. कामही महत्त्वाचं असतं. रामप्रसादजींना चांगलंच समजलं होतं की मोनिका जाणून बुजून घरी येत नाहीये. तरीही समीर काही दिवसांनी सुट्टी घेऊन घरी आला. समीरला पाहून नैना खूप आनंदी झाली होती, पण जेव्हा तिने पाहिलं की मोनिका आली नाही तेव्हा ती तितकीच निराशही झाली. कारण नैना मनाशी विचार करत होती, मोनिका अजूनपर्यंत या घरात रुळली नाही, पण आता तरी ती माझ्या अडचणीच्या वेळी येईल. समीरने वहिनीला त्यांच्या तब्येतीची चौकशी केली आणि म्हणाला, वहिनी, मोनिकाला सुट्टी मिळाली नाही म्हणून ती नाही येऊ शकली, पण मी इथे येण्यापूर्वीच माझ्या मित्राला फोन केला होता. त्याला एका मोलकरणीची व्यवस्था करण्यास सांगितलं आणि आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या संध्याकाळपर्यंत तो सांगेल. करणला काहीच कळत नव्हतं.
की त्याने काय करावं. पण त्याने आपल्या सासूला फोन केला आणि सगळं काही सांगितलं. तेव्हा सासूबाई म्हणाल्या की करण, तुम्ही अजिबात चिंता करू नका. मी आज संध्याकाळीच तुमच्या सासऱ्यांशी बोलते आणि उद्या दुपारपर्यंत तिथे पोहोचते. ठीक आहे आई, असं म्हणून करणने फोन ठेवला. नैनाच्या आईने तिच्या वडिलांना सगळी गोष्ट सांगितली. तेव्हा ते म्हणाले की तू लवकरात लवकर नैनाच्या घरी जा, तिला तुझी गरज आहे. तिथे काळजी करून इथे काळजी करू नकोस, मी सगळं पाहून घेईन. दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत नैनाची आई तिच्या घरी पोहोचली. नैनाच्या आईला पाहून श्यामप्रसादजींनाही मोठा दिलासा मिळाला, कारण त्यांना नैनासाठी खूप काळजी वाटत होती. नैनाची आई तिच्या खोलीत गेली. आईला पाहिलं आणि तिला तिने मिठी मारली. खूप रडली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आई, तू इथे कशी आलीस? बाबा दिसत नाहीयेत. बाबांना तू घरी एकटं सोडलंस का? तुला माहीत आहे ना त्यांची तब्येतही नीट नसते. मग तू एकटी कशी आलीस? त्यांची काळजी कोण घेणार? आई म्हणाली, नैना, तू अजिबात काळजी करू नकोस. तुझे बाबा पूर्णपणे ठीक आहेत आणि त्यांना काही प्रॉब्लेम झाला तर ते इथे येतील. ठीक आहे आई, पण मला हे सांग, तुला हे सगळं कसं कळलं? मी तर तुला काहीच सांगितलं नाही, मग तू कशी आलीस? आई म्हणाली, बेटा, काल जावाई बापूंचा फोन आला होता, त्यांनी मला सगळं काही सांगितलं, म्हणूनच मी इथे आले. तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. नैनाने आईला घट्ट मिठी मारली आणि जोरजोराने रडू लागली. तेवढ्यात समीर खोलीत आला आणि म्हणाला, वहिनी, मोलकरणीची व्यवस्था होऊ शकत नाहीये, अजून एक दोन दिवस लागतील. तेव्हा नैनाची आई म्हणाली की बेटा, तू अजिबात चिंता करू नकोस, मोलकरणीची काही गरज नाही. नैनाला बाळ होईपर्यंत मी इथेच राहीन, ठीक आहे. समीर तिथून निघून गेला. अजून एक आठवडा झालाच होता की नैनाला पुन्हा वेदना होऊ लागल्या. तिला तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं. डॉक्टरांनी सांगितलं, आम्हाला त्वरित ऑपरेशन करावं लागेल, नाहीतर आई आणि बाळ दोघांच्या जीवाला धोका होऊ शकतो. नैनाला ओटीमध्ये नेण्यात आलं आणि तिथं तिने एका गोंडस मुलाला जन्म दिला. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. सगळे हॉस्पिटलमधून घरी परतले. छठीचा कार्यक्रम होणार होता, त्यामुळे समीरने मोनिकाला सांगितलं की मोनिका, मला तुझे कुठलेही बहाणे ऐकायचे नाहीत. काही दिवसांची सुट्टी घेऊन लगेच इकडे ये. मोनिकाला समजलं की समीर नाराज आहे, त्यामुळे तिने म्हटलं की ठीक आहे, मी पंधरा दिवसांची सुट्टी घेऊन येते. मोनिका जेव्हा घरी आली तेव्हा तिला पाहून नैना खूप खुश झाली. रामप्रसादजी मोनिकाला पाहून मनातच विचार करत होते, मोनिका बेटा, तू माझ्या मोठ्या सुनेला साथ न देऊन बरोबर केलं नाहीस. पण ते तिला काहीच म्हणाले नाही. छटीचा कार्यक्रम खूप छान पार पडला. नैनाच्या मुलाचं नाव वरुण सिंगाणिया असं ठेवलं गेलं. छटीच्या कार्यक्रमानंतर नैनाची आई तिच्या घरी परत गेली आणि आता घरची जबाबदारी मोनिकावर आली. शेजारी राहणाऱ्या एका काकू वरुणची चांगली काळजी घेत असत. त्या पंधरा दिवसापर्यंत वरुणची मालिश आणि आंघोळ तसंच बाकी सगळं काही काम करत होत्या.
मोनिका थोड्या वेळासाठी वरुणला कडेवर घेत असत आणि लगेच नैनाला देत. म्हणायची, वहिनी मला मुलाला उचलण्याची भीती वाटते. हळूहळू नैना स्वतःचं काम स्वतः करू लागली. त्यामुळे मोनिकाने सांगितलं की वहिनी, आता माझी सुट्टी संपली आहे, मला पुन्हा समीरसोबत पुण्याला जावं लागेल. नैना म्हणाली, मोनिका तू माझ्यासोबत इतके दिवस राहिलीस, माझी काळजी घेतलीस, त्याबद्दल तुझे खूप धन्यवाद. तेव्हा समीर म्हणाला की वहिनी, तुला धन्यवाद म्हणायची काही गरज नाही. तूही माझी किती काळजी घेतली आहेस. मी कधी तुला धन्यवाद म्हटलं का? मग तू मोनिकाला धन्यवाद का म्हणतेस? शेवटी मोनिकासुद्धा या घराचीच सदस्य आहे. रामप्रसाद म्हणाले की बेटा, बरोबर म्हणतोयस. जर आपलेच लोक एकमेकांच्या कामी आले नाही तर दुसरा कोण येणार? मोनिका मनातच विचार करत होती, हे लोक आपले प्रवचन कधी संपवतील? मला लवकर माझी पॅकिंग सुरू करायची आहे. पण त्यांचं बोलणं थांबतच नाही. तेवढ्यात मोनिका मध्येच म्हणाली, तुम्ही सगळे बोला, मी माझी पॅकिंग करून घेते, त्यालाही वेळ लागेल. नैना म्हणाली की मोनिका जा तू, तुझं पॅकिंग करून घे. मोनिका तिथून निघून गेली. पण समीर मात्र आपल्या वहिनीच्या मांडीवर डोकं ठेवून म्हणाला, वहिनी, वरुण आल्यामुळं तुमचं माझ्यावरचं प्रेम कमी होणार नाही ना? असं का बोलताय देवरजी? माझ्यासाठी माझा पहिला मुलगा तर तुम्हीच आहात. रामप्रसादजी मनात विचार करत होते की किती नशीबवान आहे मी, ज्याला अशी सून मिळाली, जिने माझ्या मुलाला आपला मुलगा मानलं आणि त्याला एका आईचं प्रेम दिलं. रामप्रसाद तिथून निघून गेले. मोनिकाचं पॅकिंग पूर्ण झालं होतं. संध्याकाळी त्यांची फ्लाईट होती, त्यामुळे ते दोघं तयार झाले. नैना वरुणला कडेवर घेत हॉलमध्ये आली. समीरने वरुणला आपल्या कडेवर घेतलं आणि थोडा वेळ त्याच्याशी खेळत राहिला. नंतर म्हणाला, वहिनी आता आम्हाला निघावं लागेल, नाहीतर उशीर होईल. समीरने कॅब बुक केली होती आणि ते दोघं एअरपोर्टसाठी निघून गेले. करणने आपली सुट्टी आणखी एक महिना वाढवली. रामप्रसादजी वरुणसोबत खेळत राहिले, तर नैना हळूहळू घराचं काम करू लागली. करणही नैनाला घरकामात मदत करत असे. वरुण एक महिन्याचा झाला आणि नैनाही पूर्णपणे बरी झाली. करण पुन्हा शाळेत जाऊ लागला, कारण त्याची सुमारे दीड महिन्याची सुट्टी संपली होती. नैनाने पुन्हा एकदा घर व्यवस्थित सांभाळायला सुरुवात केली. श्यामप्रसाद आणि करणने सुटकेचा श्वास घेतला. हळूहळू दिवस पुढे जाऊ लागले. मोनिका वर्षभरात फक्त एकदाच येत असे, तीही फक्त दोन तीन दिवसासाठी. पण समीर वर्षभरातून दोनदा घरी भेटायला यायचा, ज्यामुळे नैनाला खूप आनंद होत असे. काळ जसजसा पुढे जात होता तसतसा वरुण पाच वर्षाचा झाला. दुसरीकडे पुण्यात समीर आणि मोनिका यांनीही एक गोंडस मुलगी झाली. तिचं नाव त्यांनी रिया ठेवलं. असं म्हणतात की सुखाचे दिवस कसे पंख लावून उडून जातात हे कळत नाही. आणि आता नैना वरुणमध्ये बिझी होऊ लागली होती. रामप्रसादजींसाठी वरुण म्हणजे एक खेळणं होतं. ते दिवसभर त्याच्या मागे धावत असत, तर वरुणही त्यांना दमवण्यात काही कमी कसर करत नव्हता. कधी कधी नैना वरुणला ओरडत असे की त्याने आपल्या आजोबांना एवढा त्रास देऊ नये. जेव्हा वरुण ऐकत नसायचा तेव्हा नैना म्हणायची की बाबा, तुम्ही वरुणच्या मागे एवढं धावू नका. मी तुम्हाला कित्येक वेळा रात्री पाय दाबताना पाहिलंय, तुमचे पाय दुखतात, तरी तुम्ही माझं काहीही ऐकत नाही. तेव्हा रामप्रसादजी म्हणायचे की ठीक आहे बेटा, मी लक्ष ठेवेन, आता मी त्याच्यासोबत बसून खेळेन. समीर जेव्हा मोनिका आणि रियासोबत घरी यायचा तेव्हा वरुण रियासोबत खेळायचा हट्ट धरायची, पण मोनिका रियाला फार वेळ वरुणसोबत खेळू देत नसे. त्यामुळे रामप्रसादजींना खूप वाईट वाटत, कारण ते त्यांना नातू आणि नाती दोघांबरोबरही खेळू इच्छित होते. पण मोनिका रियाला जास्त स्वतःजवळ ठेवत असे. ते लोक जेव्हा परत निघून जात तेव्हा काही दिवसानंतर रामप्रसादजी सगळं विसरून परत सामान्य होऊन जात असत. नैनाने मोनिकाला अनेक वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की तू जेव्हा इथे येते तेव्हा रियाला तिच्या आजोबांसोबत खेळू देत जा, कारण इतर वेळी रिया नेहमीच तिच्या जवळ असते. दोन चार दिवसांसाठी तर ती इथे तुम्ही येता, त्यातही तुम्ही रियाला तुमच्या जवळच ठेवाल तर तिला आजोबांसोबत वेळ घालवायला संधीच मिळणार नाही. नैनाच्या तोंडातून हे ऐकून मोनिकाला खूप राग यायचा. ती म्हणत की वहिनी, मला सांगायची काही गरज नाही. माझी रिया कोणासोबत खेळेल आणि कोणासोबत नाही. ती माझी मुलगी आहे, तिला मी चांगलं सांभाळू शकते. तुम्ही तुमचं बघा, मी माझं बघते. हे ऐकून नैना गप्प बसायची. अशा प्रकारे हळूहळू दिवस जात होते. वरुण आता बारा वर्षाचा झाला होता आणि रिया आठ वर्षाची झाली. एके दिवशी रामप्रसादने सांगितलं की ते त्यांच्या मित्रासोबत एका महिन्यासाठी त्यांच्या मुलाकडे सिंगापूरला जाणार आहेत. हे ऐकून नैना थोडी चिंतित झाली. तिने विचारलं की बाबा, सगळं काही ठीक तर आहे ना? काही त्रास तर नाही ना? रामप्रसाद म्हणाले की तुझ्यासमोर मला कधीच काही त्रास होऊ शकतो का? माझा मित्र मनोहर आहे ना, तो खूप आग्रह करत आहे आणि सिंगापूर फिरण्याची माझीही इच्छा आहे. ठीक आहे बाबा, कधी जाणार आहात? दोन दिवसांनी, रामप्रसादजी म्हणाले. आणि दोन दिवसांनी ते त्यांचे मित्र मनोहरसोबत सिंगापूरला निघून गेले. एक दिवस करण शाळेतून घरी आला तेव्हा त्याची तब्येत खूपच बिघडली होती. नैनाने त्याला दवाखान्यात नेलं. तिथे करणचे काही तपासणी झाली तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की करणला ब्रेन कॅन्सर आहे आणि त्यावर त्वरित उपचार करावे लागतील. पण डॉक्टरांनी खात्री दिली की हे कॅन्सर फक्त पहिल्या टप्प्यात आहे, त्यामुळे करणला वाचवणे शक्य आहे. हे ऐकून नैनाच्या पायाखालची जमीनच सरकली. तिला काहीच सुचत नव्हते की तिने काय करावं.
दोघेही हॉस्पिटलमधून घरी आले. नैना म्हणाली, करण, आता आपल्याला बाबांना सांगावं लागेल. पण करण म्हणाला की नैना, माझं ऐक, सध्या बाबांना काहीही सांगू नकोस. त्यांना परत यायला फक्त दहा दिवस राहिले आहेत. त्यांना शांतपणे फिरून येऊ दे, नंतर ते अस्वस्थ होणारच आहेत. नैना म्हणाली की ठीक आहे, जसं तुम्ही म्हणाल तसंच करेल. नैनाने करणला विचारलं, करण, आपल्या अकाउंटमध्ये किती पैसे असतील? तुला माहीत आहेच की कॅन्सरच्या उपचारासाठी खूप पैसे लागतात. आपल्याला पैशांचीही व्यवस्था करावी लागेल. करण म्हणाला, नैना, मी जितकं कमवतो त्यातच घराचा सगळा खर्च होतो. माझ्या अकाउंटमध्ये सध्या माझ्या अकाउंटमध्ये सध्या फक्त पाच लाख रुपये आहेत, त्यामध्ये त्यापेक्षा जास्त नाहीत. पण करण, डॉक्टरांनी सांगितलं आहे की ऑपरेशनसाठी किमान वीस लाख रुपये लागतील. एवढे पैसे आपण कुठून आणू? करण आणि नैनाच्या चेहऱ्यावर चिंतेच्या रेषा स्पष्ट दिसत होत्या. नैनाने समीरला फोन केला, पण फोन समीरने न उचलता मोनिकाने उचलला. नैनाने तिला सगळं सांगितलं तेव्हा मोनिका म्हणाली, वहिनी, आमच्याकडे अजिबात पैसे नाहीत. इथे पुण्यात राहणं खूप कठीण आहे. आम्ही जितकं कमावतो तितकं सगळं खर्च होतं. माफ करा वहिनी, पण आम्ही तुमची काहीही मदत करू शकत नाही. तुम्ही असं तुम्ही असं करा, बाबा यांना सांगा की लखनौची ती एक बिघा जमीन आहे, तिचं वाटप करून द्या आणि दोघी भावांच्या नावावर करून द्या. मग तुम्ही त्या जमिनीचा अर्धा हिस्सा विकून भाऊंचा उपचार करून घ्या. तुम्हाला कुणाकडे हात पसरवायची गरज पडणार नाही. आणि उपचार करताना कधी वीस लाखच लागतील असं नाही, किती लागतील याचा काही अंदाज नाही. माझं ऐका वहिनी, बाबांना जमिनीचं वाटप करायला सांगा. नैनाने उत्तर दिलं मोनिका नैनाने उत्तर दिलं, मोनिका, समीर आल्यावर एकदा माझं त्याच्याशी बोलणं करून दे. मोनिका म्हणाली, वहिनी, यात समीरशी बोलण्याची काही गरज नाही. मला माहीत आहे की आमच्या अकाउंटमध्ये किती पैसे आहेत आणि किती नाहीत. मोनिकाच्या या शब्दांनी नैनाला खूप दुःख झालं. मोनिका इतकी कठोर कशी होऊ शकते हे तिला समजत नव्हतं. डॉक्टरांनी करणला एका आठवड्याची औषधं दिली होती. त्या औषधांनी करणला थोडा आराम मिळाला. एका आठवड्यानंतर करण डॉक्टरकडे गेला तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की सध्या सगळं काही ठीक आहे, पण ऑपरेशन लवकरात लवकर केलं तर चांगलं होईल. करण म्हणाला, डॉक्टर साहेब, दोन दिवसात बाबा येणार आहेत, मग मी तुम्हाला सांगतो. दोन दिवसांनी रामप्रसादजी परत आले. त्यांना जाणवलं की घराचं वातावरण बदललेलं आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत गेलं, पण नैनाच्या चेहऱ्यावर त्यांना हसू दिसलं नाही. आता त्यांना पूर्ण खात्री झाली की काहीतरी नक्कीच बिनसलेलं आहे. सगळेजण रात्रीचं जेवण करून झाले. वरुण आपल्या आजोबांशी सिंगापूरबद्दल गप्पा मारत होता. नंतर तो झोपायला गेला. त्याच्या गेल्यानंतर रामप्रसादनी नैनाला विचारलं, नैना बेटा, काय झालं आहे? तू खूप चिंताग्रस्त दिसत आहे. मी पाहिलं करणही खूप शांत आहे. काहीतरी समस्या आहे. मला सांग. सरांनी आपल्या बाबांना सगळं काही सांगितलं.
रामप्रसादजींना जेव्हा समजलं की त्याच्या मुलाला ब्रेन कॅन्सर आहे तेव्हा त्याच्या जगण्याचं जणू सार्थकच हरवलं. नैनाने पाहिलं की रामप्रसादजींच्या चेहऱ्यावर घाम आला आहे. तिने त्यांना शांत करत म्हणालं, बाबा काळजी करू नका. सध्या तर फक्त पहिल्या टप्प्यावर आहे. त्यामुळे ऑपरेशन झालं की करण पूर्णपणे बरा होईल. करण आणि रामप्रसादजी आतून खचत होते, पण त्यांनी एकमेकांसमोर धैर्य दाखवलं. रामप्रसादनी करणच्या सगळ्या रिपोर्ट्स मागून आपल्या मित्राला पाठवल्या. त्याचे मित्र मनोहर ते रिपोर्ट्स आपल्या डॉक्टर मुलाकडे पाठवले. डॉक्टरांनी कॅन्सर स्पेशालिस्टला त्या रिपोर्ट्स दाखवल्या. त्यांनी सांगितलं की काळजीचं काही कारण नाही, करण पूर्ण बरा होऊ शकतो. हे ऐकून रामप्रसादजींना थोडा दिलासा मिळाला. पण नैनाच्या मनात अजूनही पैशाची चिंता सुरू होती. तिने करणला अद्याप सांगितलं नव्हतं की मोनिकाने तिला काय सांगितलं आहे. नैना विचार करत होती की समीरचा अजूनही फोन का आला नाही, कारण त्याला आपल्या भावाची मुळीच फिकर नाही का? तिने कधी स्वप्नातही कल्पना केली नव्हती की समीर इतका बदलून जाईल. दुसऱ्या दिवशी जेव्हा करण शाळेत गेला तेव्हा नैनाने श्यामप्रसादजींना म्हटलं, बाबा तुम्ही जी लखनौची जमीन समीर आणि करण यासाठी घेतली होती त्यातला अर्धा हिस्सा माझ्या नावावर करा. मला ती जमीन विकायची आहे. हे ऐकून रामप्रसादजींना खूप मोठा धक्का बसला. ते म्हणाले की सुनबाई ते म्हणाले की सुनबाई माझ्या मुलाच्या उपचारासाठी जमीन वाटण्याची अजिबात गरज नाही. अजून मी जिवंत आहे. माझ्या मुलाचा इलाज मी स्वतः करू शकतो आणि तुला ही जमीन विकण्याची आयडिया कोणी दिली ते मला चांगलं माहीत आहे. हा विचार तुझ्या डोक्यात आलेला नाही. मला खरं खरं सांग सुनबाई, तुला माहीत आहे का, गेल्या पंधरा वर्षापासून जेव्हापासून करण नोकरीला लागला त्याने मला कधीच एक रुपयाही खर्चासाठी मागितला नाही. उलट जेव्हा मी त्याला काही देऊ केलं तेव्हा त्याने नकारच दिला आहे. माझी संपूर्ण पेन्शन अजूनही माझ्या अकाउंटमध्ये पडली आहे. आणि सुनबाई, तुला आनंद होईल हे ऐकून की माझ्या अकाउंटमध्ये आज अठरा लाख रुपये आहेत. तुला माहिती आहे का, मला अजूनही पेन्शन मिळते. तू अजिबात काळजी करू नकोस. करणच्या उपचाराचा खर्च मी करणार आहे. तो माझा मुलगा आहे. आणि समीरबद्दल बोलायचं झालं तर आता मी त्याच्याशी स्वतः बोलणार आहे. तुला माझ्या आणि समीरच्या मध्ये येण्याची गरज नाही. रामप्रसादजीने समीरला फोन केला आणि सगळं सांगितलं. हे ऐकून समीर अगदी ओक्साबोक्सी रडू लागला. तो म्हणाला, बाबा मोनिकाने मला याबाबत काहीच सांगितलं नाही. तिने आजपर्यंत जे केलं ते मी माफ केलं, पण एवढी मोठी गोष्ट लपवली हे खूप चुकीचं आहे. यासाठी मी तिला कधीच माफ करू शकत नाही. बाबा, माझ्या अकाउंटमध्ये अजूनही बारा लाख रुपये आहेत. मग मोनिका असं का म्हणाली की आमच्याकडे पैसे नाहीत? समीरने फोन ठेवला आणि आपल्या खोलीत जाऊन मोनिकाला विचारलं, मोनिका, वहिनीचा फोन आला होता का? त्यांनी तुला सांगितलं होतं की मोठ्या भावाला ब्रेन कॅन्सर आहे? मोनिकाने उत्तर दिलं, हो, मला सांगितलं होतं. समीर रागाने म्हणाला, पण तू मला का नाही सांगितलंस? एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवण्याची तुझी हिंमत कशी झाली?
त्याने ताबडतोब आपलं सामान पॅक केलं आणि घरी जाण्यासाठी निघाला. त्याने मनोहर अंकलला फोन करून त्यांचा मुलगा आणि डॉक्टरचा नंबर घेतला. सिंगापूरच्या डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही त्यांना एका आठवड्यात इथं घेऊन या, आम्ही त्यांचं ऑपरेशन करून टाकू. शक्य असल्यास लवकर या. दुसऱ्याच दिवशी शक्य असल्यास लवकर या. दुसऱ्याच दिवशी समीर आपल्या घरासमोर उभा होता. नैनाने जसं समीरला पाहिलं ती धावतच त्याच्या गळ्यात पडली आणि जोरजोरात रडू लागली. समीरही आपल्या वहिनीच्या पायांवर पडला आणि माफी मागू लागला. नैनाने समीरसाठी चहा तयार केला. समीरने चहा घेतल्यावर म्हणाला, वहिनी, भावाचं सामान पॅक करा, मी सिंगापूरला डॉक्टरांशी बोलून ठेवलं, आपण उद्याच सिंगापूरसाठी निघणार आहोत. रामप्रसादने विचारलं, बेटा, तुझ्याकडे किती पैसे आहेत? समीरने सांगितलं, बाबा, माझ्या अकाउंटमध्ये बारा लाख रुपये आहेत, बाकीचे मी अरेंज करेन. त्यावर रामप्रसादजी म्हणाले, बेटा, काही अरेंज करण्याची गरज नाही, उरलेले पैसे मी तुझ्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करतो, तुला जेवढे लागतील तेवढे मला सांग. दुसऱ्या दिवशी करण, नैना आणि समीर सिंगापूरला निघाले. करणचं ऑपरेशन यशस्वी झालं हे ऐकून समीर आणि नैना आनंदाने फुलून गेले. नैनाने लगेचच घरात फोन केला. रामप्रसादजींना सांगितलं, बाबा, ऑपरेशन यशस्वी झालं, आता करणला कोणताही धोका नाही. सुमारे पंधरा दिवसांनी समीर आणि नैना करणला घेऊन भारतात परत आले. करणला पाहण्यासाठी अनेक लोक त्यांच्या घरी येत होते. दोन दिवसांनी मोनिका, रिया आणि तिचे आई-वडील घराच्या दारात उभे होते. रामप्रसादजींनी दार उघडलं. मोनिकाला पाहून त्यांचे डोळे रागाने लाल झाले. ते म्हणाले, मोनिका, तुला या घरात येण्याची गरज नाही. भाऊसाहेब, ताई, तुम्ही माझं बोलणं मनाला लावून घेऊ नका. तुम्ही आत या आणि करणला भेटा, पण तुमच्या मुलीला सांगा की तिने पुन्हा इथे परत यायचं नाही. मी आधीपासूनच जाणून होतो की मोनिका कठोर आहे, पण ती एवढी निर्दयी आहे ते मला ठाऊक नव्हतं. तिने पुण्यात समीरसोबत राहून सुखाने राहावं, या घरात तिची आवश्यकता नाही. मोनिकाचे आई-वडील रामप्रसादजींच्या पायावर पडले आणि म्हणाले की भाऊसाहेब, यावेळेस आमच्या मुलीला माफ करा, ती पुन्हा अशी चूक करणार नाही. मोनिकालाही तिच्या चुकांची जाणीव झाली. ती म्हणाली, बाबा, जमलं तर मला माफ करा. मागून नैनाने म्हटलं की बाबा, माफ करून द्या, मोनिकापासून कधी कधी चुका होतात, त्याचं एवढं काही नाही. करणनेही तेच सांगितलं की बाबा, सोडून द्या ना ही गोष्ट, आता सगळं काही ठीक झालं आहे, ते तसंच ठीक राहू द्या. करण पूर्णपणे बरा झाल्यामुळे घरात आनंदाचं वातावरण होतं. देवाच्या कृपेने आणि सर्वांच्या प्रयत्नांमुळेच करणच्या ऑपरेशनला आज दहा वर्ष झाली. करण पूर्णपणे निरोगी आहे आणि नैना नेहमी देवाकडे प्रार्थना करत असते की तो नेहमी स्वस्थ राहावा. तर मित्रांनो, आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की लिहा. जर कहाणी आवडली असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.